आज आपल्या पाषाण सोमेश्वरवाडी सुतारवाडी वाडी परिसराच्या विकासाच्या महत्त्वाच्या योगदान ठरवणारे विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळ्यानिमित्त उपस्थित राहिलेले आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवारसाहेब, तसेच भोर मुळशी राजगड येथील शंकरभाऊ आमदार शंकरभाऊ मांडेकर, त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त श्री नवल किशोर रामसाहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर व यांचे मी स्वागत करत. आदरणीय दादा, आपण वेळात वेळ काढून या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहून आपण आपला वेळ खर्च दिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या 9 वर्षापासून मी कुठल्याही सार्वजनिक पदावर नव्हतो. माझ्याकडे कुठल्याही दिशा नव्हती. त्यावेळेस कैलासवासी गोविंद नाना निम्हण यांच्या कुटुंबियांच्या स्मरणार्थ समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे असं ठरवले असता त्यांनी सुचवले की आपण पाषाणभूमीचे सुशोभीकरण व नूतनीकरण करू. त्यांच्या कुटुंबियांनी या कामाला होकार दिला. तिथं माझ्या विकास कामांना पुन्हा सुरुवात झाली. मला नवी दिशा मिळाली. पुढील विकास कामे करत असताना मला दादा आपला मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले. त्यामुळेच दादा मी या विकास कामे पूर्ण करू शकलो. दादा, मी पुन्हा तिन्ही गावांच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की आमच्या येथे एक स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावे ही आमच्या ग्रामस्थांची आग्रही मागणी आहे. तसेच गावातील आमच्या मिसिंग लिंकमध्ये रखडलेले रस्ते पीपी तत्वावर पूर्ण व्हावेत अशा सूचना आयुक्त साहेबांना द्याव्यात ही नम्र विनंती. दादा, आपल्याला विनंती करतो की आपला आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहावा हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.